जय सहस्त्रभीम सगळ्यांना. आज 28 मे सावरकर यांची जयंती आहे. गेली 3 वर्षे झाले आपण शोष क्षत्रिय समाज युवकांकडून स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची जयंती आपण साजरी करीत आहोत. स्वातंत्र्य चळवळीचे अग्रगण्य नेते, हिंदूचं हित पाहणारे नेते, अशा अनेक साहित्यिक असतील, कवी आहेत, असे वेगवेगळी त्यांना विशेषणे लावता येतील असे आपले सावरकरांचं एक व्यक्तिमत्व राहिलेलं आहे. 28 मे 1883 त्यांचा जन्म भगूर येथे झाला आणि त्यानंतर त्यांना स्वातंत्र्य चळवळीची उर्मी त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती आणि शिक्षणाच्या निमित्ताने ते पुण्यात आले. उच्च शिक्षणासाठी त्यांनी लंडन गाठलं आणि हे सर्व करत असताना स्वातंत्र्य चळवळीची उर्मी त्यांना कायम राहायची आणि याच अनुषंगानं ब्रिटिश वस्तूंची होळी असेल आणि गुप्त संघटना अभिनव भारत असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून त्यांनी चळवळीमध्ये सक्रिय सहभाग नोंदवला. लंडनमध्ये असताना त्यांनी वेगवेगळ्या देशांचा अभ्यास केला, तिथली परिस्थिती जाणून घेतली आणि त्या परिस्थितीप्रमाणे त्यांना एक कळालं की स्वातंत्र्य हे लाठीकाठीने मिळणार नाही आहे, उपोषणानं किंवा सत्याग्रहानंच केवळ मिळणार नाही, अशी त्यांची धारणा झाली. आणि मग क्रांतिकारकांचा एक गट त्यांनी पुढे केला आणि त्या माध्यमातून वेगवेगळे क्रांतिकारक जोडत गेले आणि त्या माध्यमातून सावरकरांनी काम सुरू ठेवलं. आणि हे करत असताना त्यांना ब्रिटिश सरकारने अटक केली, राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल केला आणि त्यांना या सर्व गुन्ह्यामध्ये 50 वर्षाची काळ्या पाण्याची शिक्षा त्यांना झाली. अशा 50 वर्षाची काळ्या पाण्याची शिक्षा होणारे स्वातंत्र्यवीर सावरकर एकमेव नेते भारतातील होऊन गेलेले आहेत. त्यांना अंदमान येथे भयंकर छळ त्यांचा ब्रिटिश सरकारने केला आणि एखाद्या माणसाला काळ्या पाण्याची शिक्षा झाली आणि तो अंदमानला गेला तर त्यांची परत येण्याची आशा अगदी ना के बराबर होती. परंतु सावरकर त्याही परिस्थितीतून ताळून सुलाखून बाहेर पडले आणि त्यांनी भारतात येऊन परत एक हिंदू जनजागृतीचं काम असेल किंवा अस्पृश्यता निवारणाचं काम असेल, त्यांनी रत्नागिरीमध्ये असताना त्या काळामध्ये दलित बांधवांना, हरिजनांना मंदिर प्रवेश नव्हता, निषेध होता, निषिद्ध होता त्यांना. त्यांनी हे सगळं मोडून काढलं आणि त्यांनी हे करत असताना एक स्वतंत्र पतित पावन त्यांनी मंदिर त्या ठिकाणी बांधलं. आजही तिथं ते मंदिर आहे, पतित पावन मंदिर. आणि हे एकंदरीत स्वातंत्र्य चळवळीचं काम करत असताना त्यांनी भाषाशुद्धीचाही कार्यक्रम हाती घेतला. आज आपण रोजच्या जीवनामध्ये कित्येक शब्द वापरतो, हे शब्द सावरकरांची देण आहे. आज आपण चित्रपट म्हणतो, महापौर म्हणतो, पटकथा लेखक म्हणतो, असे अनेक विविध त्यांनी शब्द योजले मराठीमध्ये, जे की आपण पूर्वी इंग्रजांचा जे शब्द ते प्रचलित होते ते शब्द आपण वापरत असतो. परंतु भाषा शुद्धीकरणामध्येही खूप मोठं योगदान सावरकरांचं राहिलेलं आहे. साहित्यिका म्हणून त्यांची अनेक पुस्तकं गाजली, अनेक त्यांनी अभ्यासू लेखन त्यांनी केलं आणि दुसरीकडं हिंदुत्वाचा नारा त्यांनी दिला. अखंड भारताचे ते खंदे पुरस्कर्ते होते. अशा बहुआयामी व्यक्तिमत्वाचं आज जयंती आपण साजरी करीत आहोत, हे खूप आपल्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. त्यांच्या कार्याची प्रेरणा मिळावी, त्यांचं कार्य सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचावं या उद्देशानं आपण ही सावरकरांची जयंती आपण साजरी करण्याचे ठरवलं. गेल्या 3 वर्षापासून आपण सावरकरांची जयंती साजरी करीत आहोत, यापुढेही करीत राहू. आणि हे करत असताना आपण विविध सामाजिक कामामध्ये पण आपण सहभागी होतो सावरकरांच्या प्रेरणेने. आपण परवाच सर्वांनी मिळून साधारण एक 20 एक तरुण मुलांनी आपण सावरकरांवरचा जी चित्रपट आला होता तोही आपण एकत्रित पाहिला. आणि बाकी आपण गड किल्ल्याची मोहीम करतो, ऐतिहासिक स्थळांना आपण भेटी देतो. हेतू हाच की जे पूर्वज जे आपल्या स्वातंत्र्यासाठी लढले किंवा आपल्या भवितव्य चांगलं राहावं यासाठी जे लढले त्यांचं स्मरण व्हावं, त्यांच्या कार्याची ओळख व्हावी, त्यांच्या कार्यातून आपल्याला काहीतरी प्रेरणा मिळावी, हा हेतू ठेवून आपण हे सगळं सर्व काम करीत आहोत. आणि यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करीत आहात, केलंही आहे, याच्या पुढेही सहकार्य करत राहील अशी आम्हाला अपेक्षा आहे. तर आणखीन बरेच नियोजन आहेत पुढच्या आगामी काळामध्ये आपण ऐतिहासिक स्थळांना भेटी देऊन त्यांच्याकडून प्रेरणा घेणार आहोत, इतिहास जाणून घेणार आहोत. तर नक्कीच आपण सगळेजण साथ देताल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
Kumar.
सेव. अध्यक्ष.